जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
संगमनेरमध्ये ‘रहाणे हॉस्पिटल व मेडिकल'चे भव्य उदघाटन संपन्न. संगमनेर शहरात रुग्णसेवेसाठी महत्त्वाची भर घालणाऱ्या डॉक्टर तुषार रहाणे व डॉक्टर सौ वृषाली तुषार रहाणे यांच्या ‘रहाणे हॉस्पिटल व मेडिकल'चा भव्य उद्घाटन सोहळा रविवार दिनांक पंचवीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या उद्घाटन सोहळ्यास पद्मश्री डॉक्टर तात्याराव लहाने, जगप्रसिद्ध नेत्रशल्य चिकित्सक व डॉक्टर नितीन घोरपडे, जगप्रसिद्ध लॅप्रोस्कोपी सर्जन यांच्या हस्ते हॉस्पिटलचे उद्घाटन करण्यात आले. रहाणे हॉस्पिटलमध्ये लॅप्रोस्कोपी, वंध्यत्व उपचार, मातृत्व सेवा तसेच अत्याधुनिक थ्री डी सोनोग्राफी यांसारख्या आधुनिक वैद्यकीय सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या असून या सुविधांचा लाभ संगमनेर शहरासह तालुक्यातील रुग्णांना होणार आहे. उद्घाटन प्रसंगी वैद्यकीय क्षेत्रातील मान्यवर, सामाजिक कार्यकर्ते, नागरिक, शिक्षक वर्ग व नातेवाईक मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थितांचे आभार मानत रुग्णांना दर्जेदार, परवडणारी व आधुनिक आरोग्यसेवा देण्याचा संकल्प डॉक्टर तुषार रहाणे व डॉक्टर सौ वृषाली यांनी व्यक्त केला.
करूया. भरलेला वारा असतो, जिथल्या आग्रहात नम्रतेचा दरारा असतो. सर्वांच्या साक्षीने जोरदार टाळ्यांच्या गजरात आपण या सत्काराला दाद देऊयात.
या परिसराच्या दृष्टीने एक अत्यंत आनंदाचा क्षण आहे. आपल्या सर्वांचा लाडका तुषारने आज स्वतःचं एक हॉस्पिटल सुरू केलेलं आहे आणि आज दुसरा दुर्मिळ योग आपल्या सर्वांना आहे की ज्यांनी सर्वांना नवीन जीवनदान देऊन एक देवदूत म्हणून नेत्रदृष्टी देण्याचं काम केलेलं आहे, ते तात्याराव लहाने आज प्रत्यक्ष आपल्यामध्ये उपलब्ध आहेत. खरं तर एक आश्चर्य आहे. आदरणीय तात्याराव लहाने यांचं एकूण जर जीवन आपण जर पाहिलं तर अनेक लोकांना जीवनदान, नवजीवन देण्याचं काम, दृष्टी देण्याचं काम त्यांनी केलेलं आहे आणि पद्मश्री पुरस्कार त्यांना मिळालेला आहे. आणि आज आमच्या संगमनेरला सुद्धा आज एक मा साहेब पद्म पुरस्कार रघुवीर खेडकर यांना आजही मिळालेला आहे. तो योग योगायोगच म्हणावा लागेल. डॉक्टर साहेब, आमच्या गुंदवाडी गावातील हा जो रहाणे परिवार आहे, या रहाणे परिवाराचं जर वैशिष्ट्य म्हटलं तर आमचे आदरणीय पांडुशेठ रहाणे असतील, रामबाबा रहाणे असतील आणि तुषारचे वडील कैलासवासी लक्ष्मण रहाणे असतील, या संपूर्ण परिवाराला एक अध्यात्माचा, वारकरी संप्रदायाचा एक वारसा आहे. गुंदवाडी गावामध्ये, रहाणे मळ्यामध्ये आणि या संपूर्ण परिसरामध्ये वारकरी संप्रदायाचा झेंडा पाठीवर घेऊन या परिवारानं खूप धार्मिक पद्धतीनं आणि एक सात्विक पद्धतीनं आपला जीवनक्रम केलेला आहे. दुसरा जर विचार केला तर त्यांची पुढची पिढी आहे ती योगायोगानं म्हणा की ती वैद्यकीय क्षेत्रात आहे. सर्वसामान्य लोकांची सेवा करण्याचं काम ही संपूर्ण पिढी करत आहे. नव्या पिढीचे नवे डॉक्टर तुषार आज या ठिकाणी आमच्या संपूर्ण संगमनेर शहरासाठी, तालुक्यासाठी एक अत्यंत चांगलं असं दालन घेऊन येत आहे. लॅप्रोस्कोपी असेल, इन्फर्टिलिटी असेल, मॅटर्निटी असेल, या सर्व विषय घेऊन रुग्णांची तत्पर विनम्र सेवा करण्यासाठी आणि प्रामाणिकपणे सेवा करण्यासाठी तुषारनं आज एक नवं पाऊल या निमित्तानं केलेलं आहे. खरं तर लक्ष्मणराव, पांडुशेठ, रामबाबा ही सर्व शेतकरी मंडळी आणि या शेतकरी मंडळींनी या मुलांना, आपल्या मुलांना शिकवलं आणि त्यातून हा नवा योग आज या ठिकाणी निमित्तानं घडून आलेला आहे. मी खऱ्या अर्थाने या ठिकाणी उपस्थित असलेला दुसरे डॉक्टर डॉक्टर घोरपडे साहेब हे सुद्धा नामवंत डॉक्टर आहेत आणि त्यांचं या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. संगमनेर शहर हा जो तालुका आहे आणि संगमनेर शहर आहे, आदरणीय लहाने साहेबांना सांगू इच्छितो, हे जवळपास आता मेडिकलचा हब तयार झालेला आहे. जवळपास जिल्ह्यातून आणि दुसऱ्या जिल्ह्यातून या ठिकाणी वैद्यकीय सेवा घेण्यासाठी अनेक रुग्ण या ठिकाणी येत असतात. त्यांना दिलासा देण्याचं काम या शहरातून होतं आणि त्याच्या दृष्टीने एक नवीन तुषारनं सुद्धा आज हे डॉक्टर तुषार यांनी आज एक नवीन दालन सुरू केलेलं आहे. मी आपल्या सर्वांच्या वतीनं या ठिकाणी आदरणीय डॉक्टर साहेबांचं, त्याचप्रमाणे दुसरे डॉक्टर साहेबांचं, घोरपडे साहेबांचं मनापासून स्वागत करतो.
तुषार माझ्याकडे एक वर्ष होता त्याचं एम ए झाल्यानंतर. तर पहिल्या काळामध्ये जो गायनॅकॉलॉजिस्ट राहायचा तोच मोस्टली डिलिव्हरीज करायचा, सेक्शन करायचा, पिशवीचं ऑपरेशन करायचा. पण आजकाल दोन स्पेशालिटी किंवा तीन स्पेशालिटी नवीन आल्या आहेत. एक म्हणजे लॅप्रोस्कोपी, की ज्याने खूप साऱ्या सर्जरीज आता सोप्या झाल्या आहेत. मेनली कॅन्सर सर्जरीज आणि एंडोमेट्रोसिस, पिशवीचे ऑपरेशन वगैरे आता हे छोटे ऑपरेशन झालेत. आपण आम्ही त्यांना मिनिमल सर्जरीमध्ये काउंट करतो. पण जे मेजर सर्जरीज आहेत, ज्या कॅन्सर सर्जरीज आहे, गायनॅक आणि एंडोमेट्रोसिस, तर ह्या सर्जरीज आता लॅप्रोस्कोपीने खूप सोप्या झाल्या आहेत. आणि पुढची गोष्ट म्हणजे टेस्ट ट्यूब बेबी किंवा I V F किंवा इन्फर्टिलिटी, याच्यामध्ये पण खूप प्रगती झाली आहे. तर तुषार माझ्याबरोबर एक वर्ष होता, तर त्या दोन्ही गोष्टीमध्ये मी त्याला पारंगत केलं आहे. प्लस तिसरी गोष्ट म्हणजे की इथिकल प्रॅक्टिस. आजकाल आपण बघतो की जे पेशंटचे नातेवाईक किंवा पेशंट म्हणतात की आजकाल इथिकल डॉक्टर सापडत नाही, की जो आपण पहिलं डॉक्टरला देव म्हणायचो, आजकाल त्या लेवलचे डॉक्टर आपल्याला सापडत नाहीत. पण मला विश्वास आहे की तुषार त्या परीक्षेवर उतरेल आणि पूर्ण त्याच्याकडून तुम्हाला इथिकल प्रॅक्टिसच बघायला भेटेल. कारण त्यांनी ते एक वर्ष त्यांनी बघितलंय आणि त्याच्यावर मी ते बिंबवलंय की इथिकल प्रॅक्टिस जर तुम्ही केले तर तुमचे हात कमी पडतात, इतके पैसे तुमच्याकडे येतात. तर इथिकल प्रॅक्टिस करणं किती गरजेचं आहे आणि तुम्ही जेव्हा बोलता तर तुमच्या बॉडीमधले व्हायब्रेशन कसे पेशंट कडे जातात ते त्याला एक वर्षात मी ट्रेन केलं आहे. तिसरी गोष्ट म्हणजे की आपण म्हणेल की मी अशी शुभेच्छा देईल की त्यांनी सक्सेसफुल झालं पाहिजे, पण सक्सेसफुलची डेफिनेशन अशी नाही आहे की त्यांनी फक्त फक्त खूप पेशंट मिळवले पाहिजे, खूप पैसा कमावला पाहिजे, तर त्याच्याबरोबर घरामध्ये सुख आणि शांती आली पाहिजे. तर जगामध्ये सुखाला कायम दुःखाची बाजू असते, यशाला कायम अपयशाची बाजू असते, मानाला कायम अपना अपमानाची बाजू असते. पण जर तुम्ही जर चांगल्या मार्गाने घरामध्ये पैसा आणला तर ती तुम्हाला कायम शांती देणार आणि ती कायम तुम्हाला आनंद देणार. आनंदाला हा विरुद्धार्थी शब्द कोणताच नाही आहे. जसं सुखाला दुःख हा विरुद्धार्थी शब्द आहे, मानाला अपमान हा विरुद्धार्थी शब्द आहे, आणि लाभ झाला म्हणजे पैसे भेटले त्याला हानी पण होऊ शकते. तसं आनंदाला विरुद्धार्थी शब्द नाही आहे. तुम्ही दुःखामध्ये पण आनंदी राहू शकता, तुम्ही अपमानामध्ये पण आनंदी राहू शकता आणि तुम्ही हानीमध्ये पण आनंदी राहू शकता. पण हे कधी, हे दोन गोष्टीमध्ये जर तुम्ही जो पैसा कमावला तो जर चांगल्या मार्गाने आला तर, आणि सेकंड ज्या पेशंटची तुम्ही सेवा करताय, तुम्हाला देवाने सिलेक्ट केलं ह्या गोष्टीसाठी, जसं एखाद्याला इंजिनियर म्हणून सिलेक्ट केलेलं असतं, कोणाला स्पेससाठी सिलेक्ट केलेलं असतं, तसं तुषारला डॉक्टर म्हणून सिलेक्ट केलंय आणि त्या गुणांनी त्याला ते हे दिले, ते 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 जे काही स्किल आहे ते त्याचे नाहीत, ते देवाने त्याला दिले आहेत आणि त्याच्या त्या स्किलचा वापर त्यांनी पेशंटला बरं करण्यासाठी किंवा देवाने त्याला एक संधी दिली की त्या लोकांची सेवा करण्यासाठी आणि आपल्याला जे स्किल भेटलं आहे त्याचा यूज करण्यासाठी आणि परमार्थ करण्यासाठी. आत्ताच ते मला म्हणत होते की वारकरी संप्रदायामध्ये त्याची सारा गोतावळा आहे की जो वारकरी संप्रदाय फॉलो करतो. जसं अर्जुनाला कृष्णाने सांगितलं होतं, भगवान कृष्णाने, की तू मला स्मरण कर आणि तुझं कार्य कर, की ज्याने काय होईल की तुझ्या हातून चुकीचं कार्य होणार नाही. त्याचप्रमाणे त्यांनी पण विठ्ठलाला स्मरण करून आपलं काम प्रामाणिकपणे करावं आणि श्रीरामपूरचं नाव पूर्ण, संगमनेरचं नाव पूर्ण महाराष्ट्रात आणि भारतामध्ये उज्ज्वल करावं, ही शुभेच्छा. Thank you.
नमस्कार. तुषार हा माझा विद्यार्थी आहे. एम बी बी एसला तो माझ्याकडे ग्रँट मेडिकल कॉलेजला शिकत होता आणि विद्यार्थी असताना अतिशय ॲक्टिव्ह, म्हणजे खूप चांगलं काम <clears throat> तो करत होता. अभ्यासू पण होता, चांगला अभ्यास करायचा. आणि मग पुढे चालून त्यांनी स्त्रीरोग तज्ज्ञ झाला.
आणि त्याचा मला खूप अभिमान आहे की एक माझा विद्यार्थी ग्रामीण भागात जाऊन जे त्याची स्वतःची सेवा देणार आहे आणि त्याला पुढचं ट्रेनिंग जे आहे ते डॉक्टर नितीनजी घोरपडे यांनी दिलं आहे. कारण आता बऱ्याचशा गोष्टी म्हणजे आपण आता अगोदर टाक्याचे ऑपरेशन करायचो, आता ते गेली आहेत सगळी, आणि त्याचं आता लॅप्रोस्कोपी आलं आहे ज्याच्यामध्ये टाके लागत नाहीत आणि लागले तरी ते पुन्हा काढावे लागत नाहीत. अशा प्रकारचे नवीन तंत्रज्ञान विकसित झालं आहे. त्याचं शिक्षण आणि त्याच्यानंतर जेव्हा वंध्यत्व येतो किंवा बाळ होत नाही अशा वेळेस जे I V F नावाचं नवीन तंत्रज्ञान आलं त्याच्यासाठी आपलं मोठ्या शहरात जावं लागतं, तर त्याचं तंत्रज्ञान शिकवायचं काम नितीनजींनी केलं आहे, तुषारला शिकवलं आहे. आणि ऋषाली त्याची जी पत्नी आहे तर त्या अनास्थेटिस्ट आहेत. म्हणजे हे फार चांगलं कॉम्बिनेशन आहे, कारण भूल द्यावी लागते आणि त्याच्यानंतर सर्जरी करावी लागते आणि त्यामुळे भूल तज्ज्ञ मागवायची गरज पडणार नाही आहे. ते दोघंही एकत्र मिळून हे चांगलं काम करणार आहेत. आणि देशमुख साहेबांचं हे हॉस्पिटल आहे, कारण ते देशमुख साहेब ही हे ग्रँट मेडिकल कॉलेजचेच विद्यार्थी होते आणि त्यांच्या हॉस्पिटलमध्ये वहिनी इथं बसल्या आहेत, हे काम होणार आहे. नेता नवनाथ बसला इथे, त्याच्यानंतर राणे साहेब बसलेत. बाळासाहेबांना बहुतेक मी फोन नाही केला. बाळासाहेब थोरात माझे अतिशय चांगले मित्र आहेत आणि संगमनेरला नेत असताना त्यांचे म्हणजे ते त्यांच्याकडे मी नेहमी जातच असतो. आणि आज मला आनंद आहे की माझे बरेचसे विद्यार्थी पण इकडे येऊन उभे राहिले आहेत आणि तुम्ही सगळेजण संगमनेरकर इथे आला आहात. एखाद्या रुग्णालयाची सुरुवात जेव्हा होते तर तेव्हा जे रुग्णालयाचं उद्घाटन पहिल्यांदा तर मी असं तुमच्या सगळ्यांना डिक्लेअर करतो की रहाणे रुग्णालय लॅप्रोस्कोपिक इन्फर्टिलिटी मॅटर्निटी सेंटरचं उद्घाटन झालं असं मी जाहीर करतो. आता हे उद्घाटन झालं आहे, त्याच्यानंतर मग दुसरं असं येतं की मग ह्याला शुभेच्छा दिल्या पाहिजे, है ना. तर मग आता शुभेच्छा द्यायच्या तुमच्या सगळ्यांना आजारी पडावं लागेल आणि मग म्हणजे त्याच्यानंतर तुमची लाईन लागेल. तर मग हे अशा शुभेच्छा देणं योग्य नाही आहे. आणि म्हणून मी जे शुभेच्छा देणार आहे ते अशा की आजार हा आपल्या सर्वांनाच असतो. आजाराची कारणं ही तुम्ही आणि मी ही शोधून ही बऱ्याचशा वेळेस सापडत नाहीत. आणि अशा वेळेस जे कोणी आजारी पडतील तर त्या आजारी पडलेल्या सर्वच ज्यांना महिला आहेत तर त्या जेव्हा इथं रहाणे हॉस्पिटलमध्ये येतील तर त्यांच्यावर चांगला उपचार व्हावा आणि त्यांना चांगलं आरोग्य मिळावं असं मी देवाकडे प्रार्थना करतो. आणि या रुग्णालयाच्या माध्यमातून त्यांना जे काही प्रॉब्लेम्स येणार आहेत हे सगळे जे अडीअडचणी आहेत ते सोडवण्याचं काम तुषारनी करावं.
दुसरा तो माझा विद्यार्थी आहे, त्याच्यामुळे मला त्याला आणखी एक सांगायचं आहे की जसं नितीनजींनी सांगितलं की हळूहळू जे सेवा आहे, वैद्यकीय सेवा आहे, तर ती हळूहळू आता बदलत चालली आहे. कारणं खूप असू शकतात, त्याच्यात तुम्ही आणि मी काही वेगळे नाही, त्याचे कारणं असतात. पण माझं एक निश्चित मत आहे की आजही आपण विचार केला तर वैद्यकीय ही आजही सेवाच आहे. आपण बाकीच्या कुठल्याही व्यवसायाला पाहिलं तर ते व्यवसाय झाले आहेत, पण वैद्यकीय सेवा मात्र आणखी सेवा राहिलेली आहे. आपण बाकीच्या ठिकाणी बघता तर ते सेवा हळूहळू कमी होत चालली आहे. वैद्यकीय सेवाही असं नाही की कमी होत चालली नाहीये, पण आपण बाकी सगळ्या सेवांशी जेव्हा याचा आपण कंपॅरिझन करू तर तेव्हा वैद्यकीय सेवा ही सेवाच आहे आणि ही सेवा करण्याचं काम हे डॉक्टर करतात. तो माझ्या हाताखाली जवळपास साडेपाच वर्ष शिकला आहे आणि त्याच्यामुळे तो तर माझ्या जवळचा विद्यार्थी आहे आणि तो ॲक्टिव्ह मुलगा आहे, त्यामुळे त्याला हे माहिती आहे की माझे काय तत्व आहेत. आणि म्हणून त्या दोघांनाही मला आज असं सांगायचं आहे की आपल्याकडे रुग्ण येतात ते पैसे निश्चित देत असतात. एखादाही रुग्ण पैसे नाही म्हणून रहाणे हॉस्पिटलमधून परत जाऊ नये, ही गोष्ट आपण सातत्याने पाळत राहा, कारण अडीअडचणी ह्या सगळ्यांनाच असतात. आणि ही जी गरीब माणसं असतात जे इथे येऊन तुमच्याकडे उपचार घेतील आणि त्यांच्याकडे पैसे नसतील तर ते सगळ्यात मोठी गोष्ट देऊन जातात, ते म्हणजे आशीर्वाद. आशीर्वादा एवढं मोठं काहीच नसतं आणि म्हणून हे आशीर्वाद तुम्ही घ्या. आणि जे काही मंडळी आहे, कारण सेवा केल्यानंतर असंच जाणारी माणसं फार कमी असतात आणि ही जी माणसं असतात ही माणसं इथं जेव्हा येतात तेव्हा त्यांना सेवा घ्यायची असते, त्याच्यासाठी लागणारा मोबदला ते नक्की देत असतात. अडीअडचणी बऱ्याचशा लोकांना असतात. अशा वेळेस मला असं वाटतं की आपण त्याची काळजी करणं गरजेचं आहे.
लहाने सर, घोरपडे सर, नवनाथ काका, आदरणीय साहेब सासरे आणि मॅडम, मला सुचत नाही आहे काय बोलावं आणि कुठून सुरू करावे, कारण की मी सरांच्या अंडर जे शिकलो आहे त्याची रिव्हिजन आणि खरडपट्टी सरांनी फक्त पंधरा मिनिटात दिली आणि सांगितलं की तुला काय करायचं आहे काय नाही करायचं आहे. मी माझी सुरुवात केली एम बी बी एसला जे जेला असताना आणि पहिल्या दिवशी सरांनी डीन ॲड्रेसला जे काही सांगितलं होतं ते आजही मला ध्यानात आहे की तुषार, कपडे वगैरे हे काही नसतं, तुला फक्त शिकायचं आहे आणि तू ज्या गावातून आलाय त्या लोकांसाठी तुला काम करायचं आहे. तू कुठेही फिरशील, काम करशील, तू एम बी बी एस करशील, एम एस करशील, डी एम करशील किंवा कसलीही फेलोशिप करशील, परंतु शेवट तुला तुझ्या गावात जायचं आहे आणि तिथं त्या लोकांची तुला सेवा करायची आहे. आणि त्यांनी जसं काही मार्गदर्शन पहिल्या दिवशी केलं होतं त्याच धर्तीवर आणि त्यांच्या मार्गदर्शनामुळे मी आता इथं आलोय. आणि सरांनी खरंच मी परत म्हणतो की पंधरा मिनिटात जी खरडपट्टी काढली आहे ती पूर्ण साडेपाच वर्ष त्यांच्या अंडर मी शिकलो, त्याची पूर्ण रिव्हिजन झाली. आणि सर तुम्ही सांगितलेलं प्रत्येक गोष्ट आणि मार्गदर्शन मी शंभर टक्के फॉलो करेल आणि ज्या ध्येयाने रहाणे हॉस्पिटल सुरू केलंय ते मी पूर्ण करेल. माझे घोरपडे सर, मी माझं एम एम बी बी एसचं शिक्षण झालं, एम एसचं शिक्षण झालं, त्याच्यानंतर पुढे काय करायचं, नॉर्मल डिलिव्हरी आणि सिझरचं डॉक्टर व्हायचं की जे अद्ययावत सुविधा आणि सुखसोयी या जगात उपलब्ध आहे ते आपल्या संगमनेरसारख्या ठिकाणी न्यायच्या. आणि अशा मार्गदर्शक गुरुचं मी सर्चिंग हंटिंग सुरू केलं आणि पहिलंच नाव फक्त माझ्या कानावर आलं की फक्त घोरपडे सरच या क्षेत्रात तुला शिकवू शकतात. आणि मी माझं एम एस करत असताना पहिल्या वर्षाला होतो, ज्यावेळेस मला नॉर्मल डिलिव्हरी करता यायची नाही, सिझरही करता यायचं नाही, काहीच करता नाही यायचं, त्यावेळेस मी सरांकडे रजिस्ट्रेशन केलं. मला त्यांच्याकडे शिकण्यासाठी चार वर्षाचं वेटिंग करावं लागलं. एवढे सरांचे फेलोज, सरांचे स्टुडंट आजही आले अक्रॉस the world, पूर्ण जगातून त्यांच्याकडे स्टुडंट येत असतात. मला चार वर्षांची सरांकडे शिकण्यासाठी वेटिंगही करायला लागली. परंतु मी वर्षभरात जे काही शिकलो, तीनशे पासष्ट दिवस सरांकडे शिकलो, पण तीनशे पासष्ट दिवसही प्रत्येक दिवस प्रत्येक मिनिट मी शिकतच होतो फक्त. असं मला वाटलं की एम एस झालं म्हणजे मला सर्व येईल, परंतु तसं बिलकुल नव्हतं. जे मी सगळं शिकलो, पूर्ण तीनशे पासष्ट दिवस शिकलो. Thank you sir. आणि त्याच धर्तीवर आता सध्याला रहाणे हॉस्पिटल सुरू करतोय. हे हॉस्पिटल सुरू होत असताना जे गुरुवर्य आहेत, माझे प्राथमिकचे शिक्षक आहेत, हायस्कूलचे शिक्षक आहेत, कॉलेजचे शिक्षक आहेत, त्यांनी जी काही मेहनत करायला शिकवली त्या मेहनतीमुळेच मी इथपर्यंत आज सुरू करू शकतोय आणि इथून पुढेही तसं कंटिन्यू करेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं, माझे वडील गेल्यानंतर जे काही माझे चुलते असतील, माझे काका असतील, माझी मावशी असेल किंवा माझ्या बहिणी असतील, अगदी स- सगळे म्हणतात की बहिणीकडे लक्ष ठेव, बहिणी भाच्यांकडे लक्ष ठेव, परंतु माझ्या बहिणींनी माझ्याकडे इतकं सारं लक्ष ठेवलं की मी आतापर्यंत हे काय शिकू शकलो. पैशाची अडचण असेल, शिक्षणाची अडचण असेल, कुठं जाण्यासाठी मला दोन रुपयाची जरी अडचण असेल, पण माझ्या बहिणी असतील किंवा माझे सर्व नातलग असतील, त्यांनी मला इथपर्यंत पोहोचवलं. आणि हे जे काही हॉस्पिटल उभारू शकलो त्यातला प्रत्येक गोष्ट ही फक्त त्यांचीच आहे आणि त्यांच्यामुळेच मी इथे येऊ शकलो. देवानी मला काही थोडंसं बुद्धी दिली असेल त्याच्यामुळे मी शिक्षण घेऊ शकलो. परंतु हे सर्व करत असताना मी कधीही मला डिमोटिवेट नाही होऊन दिलं की तुला तुझ्या घराची जबाबदारी आहेस, तू मोठा आहेस. आणि माझे छोटा भाऊ आणि त्याची बायको हे दोघंही माझ्या मागं अशा पद्धतीने उभे राहतात की मला कशाची गरज भासत नाही.
आणि त्याच्यानंतर आता माझी बायको तीही तशीच माझ्या मागे असते. मी घेतलेला कोणताही डिसिजन असो, अगदी त्यांना चुकीचा जरी वाटलं तर ते मला घेऊन देतील, परंतु नंतर सांगतील की तुझं हे चुकलं होतं. म्हणजे प्रत्येक डिसिजन असो, प्रत्येक गोष्ट असो, मला माझ्या सर्व पूर्ण सपोर्ट असतो, सर्वांचा सपोर्ट असतो. आणि सर्वात माझी आई, जीनी मला आतापर्यंत वडिलांची कधीच खंत भासून नाही दिली, कधीच नाही. आणि मला अजूनही आठवण येत नाही तिच्याकडे बघितल्यावर माझ्या वडिलांची, कारण की इतकी भक्कम स्त्री आहे, तिच्यासारखी स्त्री मी आतापर्यंत पाहिलीच नाही. प्रत्येक क्षणाला ती आमच्या मागं असते. आम्ही कधीतरी भावी भावनिक होतो, पण ती कधी भावनिक होणार नाही. तिचे डिसिजन स्ट्रेट फॉरवर्ड असतात. तुला हे करायचे तू कर, पैसे जाऊ दे, त्याचं काय होत नाही. आणि तिच्यामुळेच आम्ही इत-, इथपर्यंत येऊ शकलोय आणि हे सुरुवात करू शकतोय. आता फक्त शिक्षण शिक्षणच कंप्लीट झालं, परंतु आता इथून पुढं जे काही आता रहाणे हॉस्पिटल हे सुरू करतो, हे पूर्ण आमच्या गुंजाळवाडीचं प्रतिनिधित्व करेल, राहण्यांचं आणि पूर्ण सगळ्यांचंच प्रतिनिधित्व करेल. या हॉस्पिटलमध्ये सर्व सर्व सोयी असतील, नॉर्मल डिलिव्हरी असो, सिझरियन डिलिव्हरी असो, अतिजोखमीच्या सर्व शस्त्रक्रिया ह्या तर असणारच आहे, परंतु लॅप्रोस्कोपी असो, जे की सर्वात अवगत टेक्नॉलॉजी आहेत सध्या जगात वापरल्या जातात, त्या संगमनेरला मी आणण्याचा प्रयत्न करतोय. जर्मन कंपनीचे इम्पोर्टेड टू टू डी लॅप्रोस्कोपीचं जे सेट आहे, ज्याची किंमतही खूप आहे आणि त्याचे आउटपुट जे पेशंटला जो काही फायदा होणार आहे तो आपल्या हॉस्पिटलला नक्की होईल. त्याचबरोबर मी जे काही टेस्ट टू बेबी किंवा I V F जे म्हणतो त्याचंही शिक्षण घेतलंय. त्याच्यामुळं आपल्याकडं जी सोनोग्राफीची मशीन आहे ती मुद्दामूनच थ्री डी सोनोग्राफी मशीन विकत घेतली, नवीन मशीन विकत घेतली, कारण की त्याच्यामुळं येणारे जे आउटपुट्स आहेत, जे पेशंटला येणारा जो गुण म्हणतो तो खूप चांगल्या पद्धतीचा असेल. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट की वारंवार असं ऐकतो की नॉर्मल डिलिव्हरी करतोय, मग सीझर लागलं, सीझरच्या वेळेस डॉक्टर अवेलेबल नाही, भुलीचे डॉक्टर अवेलेबल नाही, किंवा पिडियाट्रिशियन बाळाचे डॉक्टर अवेलेबल नाही आहेत, किंवा लॅबवाले अवेलेबल नाहीत, परंतु सर्वच गोष्टी मी सोबतच घेऊन चाललोय. माझी वाईफ पण, माझी बायको पण एम डी ॲनेस्थेशिया झाली, तिचं पण चांगल्या ठिकाणून सेवाग्राम वर्धेहून एम बी बी एस झालं आणि गव्हर्नमेंट कॉलेजलाच एम डी झालं तिचं कंप्लीट. तीही मला तेवढाच बॅकअप राहील, जे तेवढीच चांगली एमर्जन्सीची सेवा देता येईल. इथं आलेल्या सर्वांचे, नातलगांचे, उपस्थित सर्वांचे आणि वेळोवेळी माझ्या मागं थांबणारे माझे मित्र जे कधीही कोणत्याही क्षणाला फक्त हाकेच्या अंतरावर तयार असतात, अगदी हॉस्पिटलचं काम असू, पर्सनल काम असू, अगदी कसलंही काम असू, त्यांचेही मी आभार व्यक्त नाही करत, कारण की मित्राला हक्काने सांगू शकतो, परतही सांगणार आहे. आणि आलेल्या सर्वांचे मी आभार व्यक्त करतो.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच prajasattak news twenty फोरला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. prajasattak news सदैव आपल्यासोबत.